नकटा सांगून राहिला का एवढा?
थांब.
थांब ना.
थांब, थांब, नको, थांब.
कोण आहे?
तू नाव ओळखलास?
नाही.
हे माझी बायको.
हे तुमची बायको? हा. मी तर तेलंगखेडीची पिंगलवाली असं.
मला ती बहीण असेल बघा, घेऊन बसते का हिवरीनगरवाली?
हे तुमची बायको? हो. हे असं घोंगसो.
काही बोलतोस का बे पागलासारखा?
ते माझी बायको.
काय म्हटलं?
ते माझी बायको.
कोणीकडे आहे?
घरी आहे. पाटील साहेब, मी जर तुमच्या घरातून आपल्या घराकडे चालला गेलो आणि नुसता असा दरवाजाच्या पाय ठेवला कुठे, माझी बायको दरवाजातून पाहते.
हा. हा.
का म्हणते?
का म्हणते?
अव या आसूचे पप्पा, या न पहिले करून घ्या.
का करून घ्या म्हणते?
जेवण.
बैताड्या, सरळ बोल, जेवण करून घे म्हणते म्हण.
हा, जशी माझी बायको मला करून घ्या म्हणते जेवण, तशी हे तुमची बायको तुम्हाला देते का जेवण?
नाही, तुझी बहीण येऊन देते माझ्या नवऱ्याला जेवण. का ना? घरामध्ये आग लावून राहिला माझे.
काय म्हटलं तू?
जशी माझी बायको मला देते जेवण, तशी तुमची बायको तुम्हाला देते का जेवण?
तुझी अक्कल गेली.
का हो?
तुझी अक्कल काम नाही करून राहिली.
हा?
बैताळ्या, माझी बायको मला देईल?
काय लंबना करून सांगते जी, माझी बायको मला नाही दे. आता तुम्ही सांगा बाबाजी, तुम्ही सांगा, याच्या बायकोने याले दिलं नसतं जेवण तर हा संकारीवानी वारला असता का जी?
नाही रे, तुला नाही समजलं. आम्ही शेतकरी, कास्तकार.
हा. हा.
आज जरी 4 एकरामध्ये 1 लाख रुपये खर्च झाला आणि फसल जर 50,000ची झाली, सर्व कर्ज आमच्या उरावर बसते.
हा. हा. हा, हा.
आम्हाला मोठी चिंता, देवा, लोकांचा कर्ज कसा देईन, पोरीचे लग्न कसं करीन, रात्रात आम्हाला झोप लागत नाही.
काही चिंता विंता नाही पाटील, झाला तुवा खेळ खतम, मिट्टू झोल्यात.
आणि तुझा मिट्टू?
पिंजऱ्यात.
हा.
सकाळची उठते 4 वाजता.
बर.
ब्रह्ममुहूर्तावर.
हा.
का म्हणते? उठा उठा हो सकळ जन, करा आंघोळ स्नान, जपा देवाचे नामस्मरण, असा माझा मिट्टू म्हणते.
एक काम कर, घरी जा आणि आपल्या बायकोला आमच्या घरापर्यंत घेऊन.
हा. पाटील साहेब, तुम्ही सांगायला मी ऐकीन नाही कधी.
हो.
मी घरी जातो.
हा.
ना आपल्या बायकोला घेऊन येतो.
हो.
मी कधी येईल?
कधी येशील?
माझी बायको येईल का?
नाही येणार.
त्याच्यासाठी एक काम करा.
कोणता?
आलूवर पोवा मारून.
नकट्या घरी आलूला पोहा बनत होते. हे मा नातर आपल्या घरी जा आणि आपल्या बायकोला घेऊन माझ्या घरापर्यंत ये. आलूला पोहाच काम रे, चांगलं कोयऱ्याच्या म्हणून हे दूध चेवडे करून ठेव.
ए माझे माव, अहो सारा वस्तू चेवळे खाय, पण मी दुधीची मळी नाही खात माझे मा. आणि तुझ्या दुधी माझ्या हातात भेटू दे. नाही, नाही, तुझ्या दुधी माझ्या हातात भेटू दे. नाही, एका बुक्कीने दोन फलके केले त्या दुधीच्या हातात.
एवढा हलकट माणूस आहो जी मी. मले का गरज होती त्या पाटलाच्या इथं जायची आणि शहाणपण सांगायची? पाटलाच्या इथं गेलो बाबाजी, खूप खपवून टाकली, आळ्यावरची, पिपरावरची, नदीवरची, नाल्यावरची. घरी पाहिलं तर चारण्याची इज्जत नाही माय भाऊ. आज माझ्या गावले मंडई, मंडई निमित्त दुय्यम प्रोग्राम. बायकोकडे गेलो, बायकोला म्हणलं दुय्यम प्रोग्राम पाहायला जायचा आहे म्हणला. 10 रुपये दे म्हणलं, 10 रुपये. जसं 10 रुपयाचं नाव घेतलं रे भाऊ, हे पेट्ट कोलतं घेऊन धावली का. का दातखिळा का तर गेंडरा. किती वर्षाचा आहे बे? बायकोचं नाव घेतलं तर मस्त जागच्या जागेवर उड्या मारतस. अरे बंधुराज, साऱ्या गोष्टी परवडल्या पण बायको नाही परवडली. एक गंजर झोंबली का नाही तर पुरा रक्त पिल्याशिवाय सोडे नाही गेचोडी जेवानी. पण बायको भेल नाही कधी, बायको भेते. कोणी म्हणतात बायको दारू पेल्यानं भेते, कोणी म्हणतात बायको मार मारल्यानं भेते. गोष्ट खोटी आहे भाऊ. बायको दारू पेल्यानं भेत नाही, बायको मार मारल्यानं भेत नाही. बायको भेल तुमच्या प्रेमानं. तुम्ही कुठूनही या, बायकोसोबत दोन शब्द प्रेमाचे बोला तर बायको तुमच्यासोबत प्रेमानं बोलाल. अन्यथा तुम्ही दारू पिऊन आल्या आणि तिच्या डोळ्याला दिसल्या, ते दुरूनच पाहते. अगे माय म्हणते, आला म्हणते माझ्या घरचा कारा नागो बाबा डोलत डोलत. ये ना म्हणते, ये नाही तुले बोंगडे हांडीमध्ये रांधीन तर. म्हणून माय बाप हो, तुम्हाला माझी 10 बोटाची विनंती आहे, दारू प्या नको ना आपला संसार उद्ध्वस्त करा नको. ना मला म्हणलं तुम्हाला सांगतो, तुम्हाला 33% आरक्षण आहे, त्या आरक्षणाचं पालन करा. तुमच्या घरचा माणूस दारू पिऊन आला, एक काम करायचा, दोन्ही हात धरायचे, दोन्ही पाय आणि दरवाजामध्ये दन्न आदळून द्यायचा. दुसऱ्या दिवशी दारू बंद. घरी जातो, बायकोले चिकनव चाकणव चोपडव चापडव करतो आणि पाटलाच्या घरी घेऊन येतो. आणि जरी का माझी बायको नाही आली तर काय याच्या बापाचे नोकर आहो? दोन चार बोत्रे अंगावर घेतो, मग तर टर्रा पुजवतो त्याने राजा. रस्ता मोठा चिकन आहे, आता घसरत होतो. घरी आलो, कुठे गेली असेल म्हणतो. पोट्ट्याचे मा, अ बाल्याची आई, कटोरीचे मम्मी, ओ एक्सलचे मा, ओ गेंडऱ्याचे माय वो.
या मायनं बहीण मायका बुकी.
माय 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 माय, काय झोंबलं की काय हो तुम्हाला?
या गावचा मारुती धसला माया अंगात.
नाही नाही, या उमरीची लावडीन झोंबली वाटते.
मले उलटा पायाची लावडी नाही झोंबे, सीध्या पायाचा मारुती झोंबते. कोठी गेली होतीस?
कुठे गेली होती?
हो.
अहो, तुम्हाला माहित तरी आहे का?
हा.
अहो, आमच्या बायाच्या जातीला किती रंगारंगीचे काम असतात.
धप तिया बहीण मा. हिच्या माझ्या लग्नाले 15 वर्षाचा जमाना झाला बाबाजी. मले अद्याप रंगारंगीचे नाही सांगलं ना, हा कोणत्या रंगारंगीची आणलीस?
अहो.
हा.
तुम्हाला रंगारंगीची कामं नाही माहित का?
नाही.
ऐका, मी सांगते.
सांग बरं.
अहो, सकाळी उठली.
शाबास.
सकाळी उठली, चूल पेटवली, पाणी गरम केली, आंघोळ धुतली.
हा.
आंघोळ धुतली, स्वयंपाक बनवली आणि डब्बे भरून मुलांना शाळेमध्ये पाठवली.
हा.
हा, नाही तुम्ही का करता वा?
आणि मी जेवढा करतो तेवढा का मा वायात जाते का हो? सकाळी उठलीस, गुरला केलीस, चूल पेटवलीस, पाणी गरम केलीस, मुलाबाळाच्या आंघोळ करून दिलीस, स्वयंपाक केलीस, त्याले जेवण वाढलीस, त्याले शाळेत पाठवलीस.
हा. होय. हा.
एक काम का विसरलीस तर?
कोणतं व?
सकाळी उठलो न गावाचा डबा घेऊन गेलो म्हणून तो कोणा सांगेल?
शी माय, हे का सांगा लागते का व?
का हो?
हे तर प्रत्येकालाच लागू आहे.
हे बेटा, हे प्रत्येकालाच लागू आहे, पण तुम्ही सांगा बाबाजी, दुपट्टेवाल्या बाबाजी, सकाळी उठता बरोबर मेन काम कोणतं आहे? आहे ना? तुला माहित आहे?
मग तुम्ही काय करता वा?
मी का करतो?
हा?
हा.
सकाळी उठता, हातामध्ये मंजन घेता आणि ह्या चौकामध्ये जाताना म्हणता, कुठं आहे व दारूची भट्टी?
हा. हा. अव ते देशी दारू पितो म्हणून तर तुवा काटा कमी झाला व, नाही तर हा बोटभर वाढला असता. कशी मजा येते व त्या भिंगरीत. इकडे होय, इकडे होय. तुला माहित आहे?
काय व?
एक गोष्ट झाली व.
कोणती गोष्ट झाली व?
न होवाची होऊन गेली.
अहो, काय झालं?
पाटलीन तुझीवाली कोण होते?
अहो, ते पाटलीन ना?
हा.
ते पाटलीन माझी जीवाभावाची मैत्रीण.
तुझी मैत्रीण होते?
हा.
तुला का सांगू व?
काय व?
तिची पुरीची पुरीच खराब झाली तब्येत, तब्येत.
अगे मा.
काही दूर दूरचे डॉक्टर आले.
कुठले कुठले व?
डॉक्टर सावनेर, डॉक्टर मनसर, डॉक्टर छिंदवाडा.
हा. हा. छिंदवाडा?
डॉक्टर नागपूर.
बापरे.
ताकदी हे पहिल्याच फेरामध्ये उतानीची झोप आले पाहिजे. हे पहिल्याच फेरामध्ये उतानीची झोप आले पाहिजे, तर खरं खरं मला दिवसभर साथ देईल का हे? नाही देईल का? मी सांगून राहिलो डॉक्टरची स्कीम, हे आपल्याला दचकते. ताकदी ताकदीने व्यसन पोचते तो.
हा.
पण दवाई अंदर नाही जाय माझे बायको.
मग दवाई कुठं जाते व?
तू या तोंडात जाते व.
शी माय, ते दवाई माझ्या तोंडामध्ये काय झालं?
मग तुला जागाय नशी माहीत कोणी जाते तर? एक काम कर.
काय वा?
का धरते तिच्यासाठी चालला?
अहो, माझ्या मैत्रिणीची तब्येत बिघडली म्हणता.
हा.
अहो चला ना लवकर पाहायला जाऊन तिले, नाही तर मरून बिरून जाईल बाप्पा.
हो, चाल लवकर, का धरते तिच्यासाठी?
अहो तिची तब्येत बिघडली म्हणता.
हा.
तर तिच्यासाठी माहित आहे का मी 1 किलो सेब पकडते, 2 किलो अंगूर पकडते आणि केर पकडते.
हा. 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 कोणता डॉक्टर सांगा होय व तुले त्या केरानं अंगुरानं सेपानं तब्येत दुरुस्त होते म्हणून?
मग काय छान होते व?
ते अंगूर सोड, ते सेब सोड आणि ते केळे सोड. तिच्यासाठी 1 किलो सरकी आणि 1 किलो ढेप धर.
हट्ट माय, ते का भसबीस होय का वा?
मेहरबान मानतो, चाल.
अगे माय सांडला गे.
पाहिल्या माझ्या घरचा पहिलवान? नाही नाही, पाहिल्या का? आहे का तुमच्या गावामध्ये याले जोड? नाही असं तर जी कसा डाव मारते ना कसा नाही तो उबडाचा तिबडा पाडते की झोडपा मारल्याच्या आणि पडलो. काऊन फुटले ते भुबडे, फुटले ते डोळे?
अहो ए, माझे डोळे नाही फुटले, तुमचे डोळे फुटले.
हा. हा. काऊन?
तुम्हाला काय एवढा सीधा सवाल रस्ता नाही दिसत का वा?
त्या बहिमा जशी रस्त्याने निघली तशी डुकरीनवाणी मान मान टाकून दिली ना चालली श्रमदाला. पाटलाचा वाडा आला.
अगे माय, अव किती मोठा आहे व पाटलाचा. बघा ना किती मोठा आणि लंबा आहे व पाटलाचा वाडा.
वाडा ना?
हा.
पाटलाचा वाडा काऊन लंबा आहे ना मोठा आहे? पाटील लंबाई आहे ना मोठाई आहे म्हणून त्याचा मोठा आहे वाडा.
असं?
हा.
आणि तुमचं काऊन आकुड आहे व?
तर मी आकुडा म्हणून मा आकुडा आहे वाडा.
मग तुम्ही कधी आपला मोठा आणि लंबा करता?
हा, आपला मोठा आणि लंबा केव्हा होईल? जेव्हा आपले मुलं बाळ शाळेत जातील, शिक्षण शिकतील, नोकरी पाण्यावर लागतील, आपल्या हातामध्ये पैसा येईल तेव्हा आपला मोठा होईल लंबा होईल वाडा.
हा. लवकर करा बाप्पा मग.
हो.
अवय, आपण पाटलाच्या घरी आलो.
होय. हो.
हे पाटलाच्या घरी हे माणसं, ह्या बाया, हे मुलं बाळा इथं कशासाठी आले मग?
हा. हा. पाटलींची पावाले तब्येत.
काय? अगे बाय.
हे पोरं बाळ होत, ह्या माणसं होत, ह्या बाया होत, हे पोरं बाळ होत.
हा. होय ना.
तू सुदर्शन म्हणलो या नोव्हेंबर महिन्यात, पण मला खरं नाही लागे तू डिसेंबर मध्ये सुदर्शन म्हणून.
आता काय झालं?
ए बैताळ, हे माणसं नव्हे, ह्या बाया नव्हे, हे पोरं बाळ नव्हे, ह्या पाटलाच्या अंगणामध्ये समाध्या वापल्या समाध्या.
हा. समाध्या वापल्या?
इकडे पाय ना, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न. इकडे पाय, दुर्गा मा, शारदा मा, काली मा, जशा तोंड फाडू फाडूत आहे.
अवय, तुम्ही म्हणता ह्या समाध्या आहेत, पण समाध्या तर झोपून राहतेत व. नाही तर बसून आहेत, बसून आहेत ना, टकमक टकमक पाहून राहिले ना. काही काही जणांच्या जांभळ्या पण हालत आहे ना व.
ह्या समाध्या दिवस रातभर झोपते आणि दिवसभर जागते.
असं?
आणि याचे तोंड काऊन हालते जांभाळ्या?
काऊन?
ह्या रातभर चरते आणि दिवसभर कवरी करते, म्हणून याच्या जांभाळ्या हालते.
होय का?
मी पाटलाला आवाज देतो.
द्या.
पाटील साहेब, नमस्कार.
अहो, जवाना, तो भाकऱ्या आला का? भाकऱ्या पुन्हा आपल्या घरी.
हा भाकऱ्या नव्हे का हो? हा तर गुपचूपवाला होय, गुपचूपवाला हा. येणं तुझ्यासाठी घेऊनच आलो दोन गुपचूप, खट्टा मिठ्ठा पाणीनं वरतून सेवाचे दाणे धरणं येणं खाजो कच्चो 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 कच्चो. पाटील साहेब, नमस्कार.
अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
कोण कोण आले?
आम्ही?
हो.
कोंबड्या, पिले, म्हशी, गाय न मी त्याच्यातला सांड्या बिना शिंगाचा.
ही एवढी संख्या नाही बरोबर.
हो?
हे कोण आहे?
बाबा, हिला ओळखल्या?
नाही.
हा मा नवरा हो ना मी त्याची बायको हो.
मग दोघांमध्ये फरक कसा?
कसा?
तू आहेस ठेंगणा.
हा.
तुझी बायको आहे उंच.
त्याच्यासाठी बुद्धीचा विकास न अकलीचा प्रकाश पडावा लागते.
कसा?
माझा आजा म्हणे, बे नाऱ्या म्हणे, उद्या जर मी मरून गेलो म्हणे, आणि तू जर लग्न करशील म्हणे, तर आपल्यासाठी बायको सवा हात मागतो म्हणे.
हा. हो. म्हणजे कारण?
याले कारण आहे म्हणे, तूही ठेंगणास म्हणे, आणि बायको जर ठेंगणी मागलास म्हणे, आणि उद्या जे होणारी पिलार आहे म्हणे, धर हातात गिळं झाले म्हणे, तर कोण्या सर्कसीमध्ये भरती करशील म्हणे.
हा. हा. म्हणजे पोरं बारं संतती.
ते गोष्ट जाऊ द्या.
हा.
तुम्हाला मुद्द्याची गोष्ट सांगतो.
मुद्द्याची सांग.
पाटील साहेब, आम्ही दोघे नवरा बायको या रस्त्याने जर जात्याने असला, किंवा वावरात शेताकडे जाताना असला, न वाटेत जर माझी तब्येत बिघडूनच गेली, माझी बायको का करते?
हा. हो. बिघडली, का करते?
मले आपल्या कड्यावर मांडते, जसे आम्ही माय
लेकरं. अरे पण हा माय लेकराचा अर्थ नाही समजला.
कसा समजल? त्याच्यासाठी संताचा अभ्यास करावा लागते.
कसा?
संत सांगून गेले.
हा.
पाण्यातला मासा झोप घेई कसा, न खावे तिचा ठुसा.
बैतळ्या, त्या संत महात्म्याला बदनाम करून राहिलास?
काहून जी?
खावे त्याचा ठुसा म्हणतेस?
हा.
कसं म्हटलं?
कसं म्हटलं?
ऐक.
हा.
पाण्यातला मासा, झोपा घेतो कैसा, जावे त्याच्या वंसा तेव्हा कळे.
हा. हा. जावे त्याच्या वंसा हो का जी?
तेव्हा कळे.
मी म्हणलो खावे तिचा ठुसा, चाकरी हो का बोटरे हो?
काही बोलतेस का बे?
पाटील साहेब, तुम्हाला मायलेकराचा अर्थ नाही समजला.
हा. नाही, नाही.
पाटील साहेब, बायको ही क्षणाची पत्नी असून, अनंत काळाची माता आहे, म्हणजे आई आहे.
हा. शाबास, आता मला समजलं. बाईमध्ये सर्व गुण आहे.
सगळे गुण संपन्न.
मुलगी बनते, आई बनते, बहीण बनते.
हा. हा. मग बायको काय जिंदगी भरायची?
शाबास, हे अक्कल आली कुठून?
बापा बापा, तुम्हाला माहितच नाही?
नाही.
मी आपल्या मायाच्या पोटामध्ये होतो तरी शिकलो जी.
एक काम कर.
हा.
वेळ झाली.
हा.
आपल्या पत्नीला बाजारला पाठव.
पाठवतो ना. ए माझ्या लाडाचे सुंदरा,
काय म्हणता कारभारी? काय म्हणते सुटूक बोटऱ्या?
आहे का ढुटी खाली? त्याने मला कुचकून लिवलिव करत बसीन. मी एवढा साजरा माणूस आहो जी, न मला सुटूक बोटऱ्या म्हणते, त्या बहीणची वाकून. ए, आपण आलो पाटलाच्या इथं, मी जसा जसा म्हणे तसा तसाच करतो.
काय वा? बरं, तुम्ही जसे जसे म्हणाल ना, मी तशी तशीच करणार.
मी येता कदाचित तुले राग जर येऊनच गेला, घरी नेतो न कोणत्यात आदरू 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 भाषेनं चालाल.
हा, हा. असा? अहो, ए, त्या दिवशी कशी ठेचली तुम्हाला दन्न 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 दन्न, तशावानी का हो?
अरे मारलीस तर मारलीस, सांगतेस काय नाही. ह्या बिचाऱ्या मायमावल्या जातील आणि ह्या आदरू आदरू मारतील ना. ए माझ्या लाडाचे सुंदरा, या पाटलाच्या बाणीवर, या पाटलीच्या बाणीवर असं मात धरा, पटकन बाजारची तयारी करा.
अहो ए कारभारी, ह्या पाटलाच्या बाणीवर आणि ह्या पाटलींच्या बाणीवर हे दह्याचं माठ धरते.
हा.
अहो ए कारभारी,
मले जाऊ द्या बाबाजी, मग तुम्ही करत बसा कातल कुचल बोकळ बाकळ. हा.
ह्या पाटलाच्या बाणीवर आणि ह्या पाटलींच्या बाणीवर हे दह्याचं माठ धरते आणि मथुरेच्या बाजारला जाते हो.
वो वो ना कसा पाय त्याची सदू गोखली ते नाही का जी, 12 महिन्यातून का ना कोंबड्यावर एक गण मरी येते मरी, आणि ते मरीचं कोंबडं कसं असं गोष्ट टाकून पाहिजे पहा ना, जसं पाहून राहिलं मरीचं.
ए कार्या डुकरा, थांब. दोघही नवरा बायको लंबा नाक करून आमच्या घरी आले, कोणी गावात नाही भेटले. हे बेसरपणा धंदे हो. हे धंदे नालायक माणसाचे हो. हे आपल्या घरी सांग.
आता बरं झालं बाबाजी मला इकडे डेर भेटली तर, ना तो उबळवताना पडलो असतो, माझी छाती फुटली असती न राम लक्ष्मण बाहेर निघले असते न कोटी आहे रावण कोटी आहे रावण म्हणलं असतं. पहा या नावागावचा का पाटील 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 म्हणा ना, घरी नाही दाना. मी न येवाचा माणूस याच्या घरी आलो. मला सुपारीच्या खाणीले नाही विचारे की इमानदारीनं सुपारीच्या खाणीले नाही विचारे न माझ्या घरी आला म्हणजे दोन दोन प्लेट आलू न पोहा सारपते. हा डाकिया डाकिया झाला.
राधा, आपल्या घरी 2 एकर जमीन एक म्हस एक गाय आहे.
आहे की. होय होय.
म्हणून प्रत्येक बांधवाला शेतकऱ्याला सांगतो की घरी तुम्ही एक म्हस आणि एक गाईचं पालन करा, तो शेतकरी खरा. ऐक मी काय
बरोबर आहे. काय म्हणता?